अरे <laughs> <laughs> बघितलं का कोण आलंय आलाय आस म्हटलं चिमुरडे आहेस तू मोठी झाली आमची चिमुरडी काय रो कॉलेज कुमार आज बड्डे ना तुमचा है? आ, दादाला भेटायला परमिशन काढायला लागणार वाटत कशाला आलास कशी आहेस अगं रडतेस कशाला काय प्रॉब्लेम काय अगं तुझा म्हणजे जिवंत आहे अजून घाबरतेस कशाला तिला घाबरतेस कशाला विचारतोस घाबरण्याचा रोग तर तू दिलास तिला कधी काय होईल कधी काय ऐकायला मिळेल या भीतीने अर्धी मेली झाली आहे ती तुमच्याच भाषेत सांगायचं सा ना तर हाफ मर्डर दादा तू स्वतःला पोलिसांच्या हवाले कर ना मग तू स्वतःच पोलिसांना फोन कर आणि सांगताना माझ्याच्या लपलाय त्याला घेऊन जा हॅलो पोलीस स्टेशन काय आ... करते ठेव ठेवत ठेव चांगलं करतीस एवढ्या कधी त्याला भाऊ घरी आलाय त्याला पोलिसांच्या हवाली करतीस हा हे म्हण्या तू थांब रे मग तू या घरातून निघून जा हे सभ्य माणसांचं घर आहे गुन्हेगारांचा अड्डा नाही अगं जाईल ग जाईल जाईल काहीतरी कोणाला राहायचे सभ्य माणसाच्या घरात मानतो मी गुन्हेगार आहे पण जन्माला आलो तेव्हा गळ्यात पाठी नव्हती बांधली गुन्हेगार म्हणून काही आपण पण ठरवलं होतं शिकणार मोठा होणार आपली लाईफ बनवणार नाही जमलं नाही चाललं आपला विचार नाही जमत कोणा कोणाला नाही झालो पास जाणकार्याचा पोरगा एस एस सी फेल म्हणजे जिंदगी बरबाद लाईफ गेली कामातनं ती शेट लोकांचे बघ झाले पैसा टाकतात टिकऱ्या खरेदी करतात पैसा फेको तमाशा देखो आपण पण ठरवलाय जिंदगीत फक्त पैसा कमावणार आपले माल चाह्या माल दुसरा कोच नाही बस लोकांचे खून कर त्यांचे घर उद्ध्वस्त कर हाय लागेल अजून वेळ केलेली नाहीये दादा मागे ए ताई तुला समजत कसं नाही बंदुकीतून सुटलेली गोळी आहे मी वापस नाही येणार ठीक आहे मग तू या पुढे या घरात यायचं नाही बरं का नाटक तुझ यायचं नाही म्हणजे काय आणि तू कोण सांगणारी त्याचा आई बाप जिवंत आहेत अजून येणार तो आणि ही त्याची भावंड आहेत ती यायचं नाही म्हण म्हणा आपली फॅमिली आहे मऱ्या फॅमिली आहे काय तुला काय वाटत आम्हाला सगळ्यांना तुझा अभिमान वाटतच अरे तुझ्यामुळे समाजात मान खाली घालावी लागते आम्हाला लोक वाईट साईट बोलतात नातेवाईकांनी तर वाईट टाकलं शिवाय पोलिसांचा त्रास वेगळाच रात्री अपरात्री पोलीस नरावरती लाखा मारतात आणि हे सगळं तुझ्यामुळे तु तू जाणीभूतीचा सगळ्याला तू जा रे इथून मला माझ्या भावंडांवरती तुझी सावली पडू द्यायची नाहीये हे ठेव हो। तुला ठेव हो। तब्येतीची काळजी घे पैशाची काळजी करू नकोस पैशाची कमी नाही आपल्याकडे बंधू हे तुमच्यासाठी हा बघे शेखर तुझ्या भावानं मोबाईल आणला तुझ्यासाठी अरे खे रे घे मान्या, राव आ, नाई तरी माला तुला ना, पाहिजे तसं माझ्याकडे असं दोरी लावून काळ्यात घालून मान्या हे पैसे ठेव माझी लेख करते माझ्यासाठी तू तु तु तुझ्या जीवाची काळजी घे या हकल्याच्या माझ्या लेखाचा जीवा उठलाय तुम्ही दादा दाबू नकोस तुझं लग्न बघितल्याशिवाय मी मरणार नाही म्हणजे आज सोडू नको फाडव्याला कोळीत घाल चला हे उतरा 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 लवकर हे चला चला लवकर चला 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 पकडा त्यांना हे चलते त्यामध्ये तर गोळ्या खाला सोडू नका पकडा दादा थांबी आलो शेत तो भोईवाडातला चंदू आहे ना तोच मामूला टिप देत हां हं हं ये ये शेवटचा खास बोलगे ए बाबा माझ्या लेखराला मारू नको बारा बार पण माझ्या लेखराला मारू नको पदर पदरते मी माझ्या लेखराला मारू नको